हे भात आहे.
कसले माझे मडके भरले, सर आली धावून, मडके गेले वाहून.
हॅलो फ्रेंड्स, मी Rohan Kasare, Kasare kitchen and ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. Good morning. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि मी दिलीप मामासोबत इकडे शेतामध्ये आलेलो आहे आणि हा पण माझ्यासोबत आहे. तुझं नाव काय?
यदू.
यदू. यदूसुद्धा आमच्यासोबत आहे. तर आम्ही त्या शेतामध्ये चाललो आहोत दिलीप मामासोबत. आता पुढे जे बोलणार आहे तो दिलीप मामा बोलणार आहेत आणि अपेक्षा करतो तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हाय, व्हिडिओला सुरुवात करूया. बाय. तर आपण आलो आहोत पोलादपूरमधील सिद्धार्थनगर कापडे बुद्रुक या गावामध्ये आणि आम्ही ह्या गावचे दोन तीन व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवरती शेअर केलेले आहेत आणि ते तुम्ही पहा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो मी. आणि हे गाव खूप खरंच खूप सुंदर आणि छान आहे. हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यात थोडं ऊन असतं पण गाव म्हणजे ऊन तर आलंच पाहिजे. आणि आता नोव्हेंबर महिना चालू आहे तर थंडी तर चिक्कार आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करूया काही न टाईमपास करता आणि खूप मजा येणार आहे. शेतीविषयी खूप काही माहिती आपल्याला मिळणार आहे, दिलीप मामा आम्हाला देणार आहे. तर सुरुवात करूया.
Twenty-four hours later.
तर इकडे माझ्या मागे जे चालू आहे ते भात कापणी चालू आहे इकडे, हे पहा. आणि आता दिलीप मामा बोलणार आहेत ह्याच्या संदर्भात खूप काही, कारण शेतांना शेतीविषयी खूप जास्त नॉलेज आहे माझ्यापेक्षा तरी, कारण मी तर कदाचित येतो का कधीतरीच येतो. आणि हे बघा खूप छान इकडे शेती झाली आहे.
हे पहा, ही आमचा एक कोकणी विभाग आहे. हा रायगड जिल्ह्यातील परिसर आहे. पोलादपूर तालुक्यातील हा विभाग आहे आणि या विभागामध्ये ह्या गावी सिद्धार्थनगर या ठिकाणी ही शेतीची लागवड झालेली आहे. ही परिपूर्ण लागवड झालेली आहे. ह्याला भात शेती असे म्हटलं जातं आणि ती परिपूर्ण झालेली आहे. आणि तिची आता गावच्या भाषेमध्ये कापणी, ही कापणीला सुरुवात झालेली आहे. कापणी जवळजवळ आता निम्म होत आलेली आहे. नंतर त्याची ही जोडणी वगैरे इकडं होत आहे. ती जोडून भाताचे भारे बांधले जाते आणि मग त्याची उडवी रचून ती भातं काही दिवसाने त्याची मळणी केली जाते आणि मग ती मळणी जोडून त्याच्यातून भात हे उत्पन्न काढलं जातं. ते भात उत्पन्न करून भरडून त्याच्यातून जे आपण त्याला भात म्हणजे मराठीमध्ये, हिंदीमध्ये, मराठी इंग्लिशमध्ये त्याला राईस म्हणतो, हिंदीमध्ये त्याला चावल म्हणतो आणि मराठीमध्ये त्याला भात म्हटलं जातं. तर ही आमची भात शेती आहे. ही परिपूर्ण आता झालेली आहे आणि ही कापण्याचा हंगामा सुरू आहे. याला भात शेती म्हणतात. ये पुढे. ही शेती मध्ये आपण आहोत. ही शेती आमच्या आनंदा रामचंद्र मोरे यांची ही चांगली भव्यदिव्य शेती आहे. ह्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळालं जातं. ही शेती सुपीक आहे आणि त्यांचे चिरंजीव मंगेश आनंदा मोरे या या शेतीचं उत्पन्न घेत आहेत. ते या ठिकाणी हे काम करताना आपल्याला दिसत आहेत. ही भाताची जोडणी करत आहेत. त्याचप्रमाणे त्यांची भावजाईसुद्धा या ठिकाणी काम करत आहे, त्यांचे भाऊसुद्धा या ठिकाणी काम करत आहेत आणि ही अतिश्रम करून ही शेती पिकवली जाते आणि आपला उदरनिर्वाह ह्या शेतीवरती उपजीविका यांची केल्या जाते. अशी ही आमच्या गावकरी मंडळीची, शेतकरी मंडळीची ही अशी मेहनतीची कामं या इथे केली जातात आणि ही मेहनतीने पिकवली जातात शेती. असे आमचे हे मंगेदादा या ठिकाणी काम करत आहेत.
दादा, तुम्ही पण काहीतरी बोला.
नाही मी काय नाही बोलणार.
ठीक आहे, thank you.
बघा, हे पहा, ही शेताची कापणी चाललेली आहे. हे शेत परिपूर्ण होऊन ह्याची शेतीची कापणी चाललेली आहे आणि ते शेतमालक आहेत, हे शेती कापत आहेत. ह्याला कापणी म्हटलं जातं आणि ती कापणी कापत असताना त्याला अशा प्रकारे रुंद करून तिला सुकवल्या जाते आणि सुकल्याच्या नंतर ती अशा प्रकारे सुकते. अशा प्रकारे सुकल्याच्या नंतर ती दोन दिवसांनी सुकल्याच्या नंतर ती जुळणी करून ती जुळणी करून तिचे असे एक जमा करून भारा बांधला जातो. हिला भारा बांधतात. हा भारा अशा प्रकारे असतो. हा भारा बांधून मग तो नेऊन उडवी त्याची तयार केली जातात. उडव्यामध्ये ते भात जमा करून ठेवायचं आणि मग त्याची मळणी होऊन त्याला त्याची झोडणी होते, त्याला झोडणी म्हणतात. आणि झोडणी झाल्याच्या नंतर त्याचं उत्पन्न त्या चावलमध्ये रूपांतर केल्यानंतर ते भरडी भरडून त्या भरडणी करून त्याचं ते जे उत्पन्न निघतं त्याला चावल म्हटलं जातं, त्याला तांदूळ म्हटलं जातं. ह्या शेतीची लागवड करताना पहिला प्रथम ह्या शेतीची मशागत केली जाते, भाजवण केली जाते. भाजवण झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बियाणं, भाताचे बियाणं पेरल्या जातात. भाताचे बियाणं पेरल्याच्या नंतर त्याच्यामध्ये नांगर धरून त्याची मशागत केली जाते आणि मग ते ज- जूनमध्ये ते बियाणं पाऊस पडल्याच्या नंतर तयार होतं. बियाणं तयार झाल्याच्यानंतर रोप होतं. रोप झाल्याच्यानंतर ते रोप हळूहळू मोठे झाले की ते रोप काढून पुन्हा शेतामध्ये नांगरकी करून ते शेत लावल्या जातं. लावल्याच्या नंतर अशा प्रकारे शेत होतं आणि मग त्याचा कालावधी तीन महिन्याचा असतो. तीन महिन्यामध्ये हे रोप परिपूर्ण होऊन त्याला हे असं धान्य येतं. ह्या धान्याला भात म्हटलं जातं. आणि मग ते धान्य पूर्ण झाल्याच्यानंतर त्याची कापणी होते. कापणी झाल्याच्यानंतर ते सुकून वगैरे त्याचं उडवी ब- तयार केल्या जाते. उडवी तयार केल्याच्या नंतर त्याची जोडणी होते. जोडणी झाल्याच्यानंतर ते भात घरी आणून ते काही दिवसानं भरडल्या जातं. भर हे बघा, ही शेती आहे. पुन्हा आपण ह्या दुसऱ्या शेतीमध्ये आलेलो आहे. ही शेती भिकाजी धोत्रे यांची आहे. फार कष्ट करतात आणि ही शेती उत्पन्न करून ही शेती पूर्ण झालेली आहे. त्यांची कापणीसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि ते आता जुळणीचं काम करत आहेत. ही जुळणी करून ते आता भारे बांधून नेऊन उडवी रचणार आणि ते उडवीच्या नंतर मग ते अ, चावल निघाल्या, तांदूळ भात निघणार. भातापासून ते मग चावल तयार करणार आणि आपली उपजीविका करणार. हे वर्षभराचं आमचं हे उत्पन्न असतं शेतकऱ्यांचं आणि ते आपली शेती परिकष्टाने करत आहेत. आम्ही शेती मेहनतीने करतो. वर्षातून हे एक आमचं पीक असतं. ह्याच्यामध्ये प पहिल्या पूर्वी नाचणी वरी अशी केल्या जायची, परंतु आता शेती केली जात नाही, कारण प्राणी शेती काही प- नुकसान करतात. त्यामुळे आता आम्ही नुसती भात शेती करतो आणि हे भात शेतीचं काम चालू आहे. हे एक निसर्गा म्हणजे या निसर्गामधील एक एक झाड आहे आणि ह्या झाडाला एक फळ येतं, म्हणजे त्याला बोर म्हटलं जातं आपण. हे बोरीचं झाड आहे. पक्षी आपल्या सुरक्षेसाठी कोणी चढू नये, त्याची हानी करू नये म्हणून काटेरी झाडामध्ये ते आपली घोट घरटी निर्माण करतात. जशी मानवाला आपल्याला हवा पाहिजे, वस राहण्यासाठी सोय पाहिजे, तशी पक्षी पण आपलं ह्या झाडाला घरटे करून राहण्यासाठी आपली सोय करतात. आणि बघा कशा प्रकारे त्यांनी हे विणकाम करून गवताच्या काडीपासून क तृणधान्य गवतापासून त्यांनी हे घरटं निर्माण केलेलं आहे. सुंदर घरटं आहे, बघा बघण्यासारखं घरटं आहे. हे कसं विणलेलं असेल हे घरटं ह्या पक्ष्यांचं आहे. हे रानात राहणारी ही पक्षी आहेत. म्हणजे कसं मस्त आलं असं भात कापताना.
आता आपले दोन ठिकाणी भात जोडणी, भात कापणी सगळं बघून झालेलं आहे. आता आपण पुढे जातोय. ह्या गवतातून बघा, ॲक्च्युली हे जे गवत आहेत ते आत्ता एक दोन महिन्यापूर्वीच वाढलेले तेवढे, त्याच्या आधी काय नव्हतं. हे पूर्ण शेती आहे आणि इकडे चालण्यासाठी हा बघा रस्ता इकडे दिसतोय. आमच्यासोबत दिलीप मामा आहेत आणि दोन लहान पोरं आहेत.
वाट काढतो आम्ही सावकाश. ओ my. आणि हे बघा, हे तुम्हाला जे दिसतंय ना निसर्गरम्य परिसर, हे बघा खूप छान आहे. आणि ह्याचा उपयोग आहे ना झाडू बनवण्यासाठी होतो. हा दिलीप मामा, ह्याचा झाडू बनवण्यासाठी उपयोग होतो.
हा,
आणि किती छान आणि सुरेख आहे बघा.
सूर्यधार आहे ना.
हम्म, आणि दिसायला खूप छान आहे.
मजा आली.
आता काट्यांचे झाड आले.
आता आपण हळूहळू रस्ता काढून पुढे चाललोय.
कसं वाटतंय?
आणि गावच्या पोरांना जरा पण टेन्शन फिकीर काय नसतं इकडे, घाबरत नाही, बिनधास्त चालतात ना शेतामधून. आपल्याला ही रॉड पकडायची आता.
हे बघ, इथे पण आले, इथे पण इथे.
आणि या साईडला सुद्धा बघा अशा प्रकारची ही
ना.
झाडे अशी उगवलेली आहेत. ऊ सावकाश जा, काठीनी सरक साईडला.
हा, वर कुठून जावं?
खोल
त्याला टाळा मारलाय.
खोल.
कुणाचं आहे पण? कुणाचं आहे पण?
ट्रॉफी जिंकून आलाय, फायनल मारून आलाय.
हे उठला, मारून दाखव मला.
आवाज बघ काय करतोय,
मारतो काय
गाईस लेडा बघ.
धर.
हे बस जरा.
जा.
मारत नाही ना.
नाही जा पुढे. चल, ये ये उठ.
मी लाल कपडे.
ही गाय आहे.
गप. नाही पाहिजे.
हो
शिंग.
चालू.
हम्म,
काय भीते?
काय नाही करत ना.
नाही कालू.
कालो कालो कालो.
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही.
हा
गप.
बाबा, मी हात लावू?
ते छोटं वासरू बघ आहे आतमध्ये.
बाबा,
हा, अरे वा.
ते बघा तिथली.
मारू नकोस बस.
तुमचा पाय.
इकडे एक रेडा आहे.
आणि हा.
हा बघा इकडे गाय आहे.
हा.
नावं काय ठेवली यांची बाबा?
त्याचं नाव कालू.
हा, तो कालू.
याचं नाव काळू आहे आणि याचं नाव
हा, हा. इथं स- तांबू.
चांबू, तांबू.
तांबू.
आणि वासरांचं त्या
त्यात एक बंटी आहे, बाला आहे आणि ती कालू.
हो, तुमच्या बैलांचं घ्यायचं आहे का शूटिंग?
हा हा बघा किती शांत बसला इकडे.
हा, शांत आहे.
शांत आहे ना एकदम. आणि त्याला थोडं चालवलं तर मारायला लागेल ना?
तुमचा तो नाही.
नाही,
काय नाही करायचं, हात फिरवा, गोंधळ पुढे गेलो काय नाही करत.
मस्त. हे बघ, हे बघ, इकडे बघ.
हॅलो. हम्म.
<laughs> हा,
त्याची शिंग चिखलात मारलं.
ते कालू कालू ये.
हे तुम्ही बघा.
ए, मी पण येणार.
कालू मस्त आहे कालू. एक दादा
कालू नाही खात आहे, ही टुंबी खाते.
एक शिंग शिंग पच्चीस
कालू रागवलाय.
कालूला राग आलाय ना.
ये
ट्रॉफी मारलाय.
ये.
या.
पप्पांना दाखवायला पाहिजे. ए मामा,
तू येऊ नको, ये तू ये.
ये, ती काय करत नाही, ये. या म्हणजे ये, काय नाही करत ती, ये गप.
हे बच्चा
अरे वासरू बा.
हे बघा.
हा
हात
ती मारल तुला.
ये,
हे वाचू. ए
हा तो बच्चा.
हे बघ हे बघ, ये ये इकडे इकडे, ह्या साईडला ये ये ये
तो बच्चा हात लावण्यासाठी.
ये
मागे ये.
चल माग, हो माग, हो माग, ये मग.
हे बघ.
या तिकडे जा.
ती गाय आली ना जवळ त्याला.
हा
मला उडवून
जा.
ये कालो ये ये.
बाबू इकडे तू. नाही तसं काय मारायचं नाही तो.
तो मारीत नाही.
ठीक आहे. हा काढ फिरेव फिरेव जरा.
ये.
ये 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 ये.
हो हो.
हा, बस गप गप, काय नाही करू, ये गप गप
कालो नाही, काय नाही करणार.
अरुण मोहिते यांचा रेडा आहे.
गप गप ये.
हा, थांबे.
आई आई बाजूला हो.
हा, ह्या रेड्याचं नाव काय? काळू ना?
चालेल.
हम्म.
कालू.
हा रेडा कालू आहे आणि याचे मालक अरुण मोहिते, बलराम मोहिते,
पुढे जा.
हम्म.
हे बघा. आणि इकडे त्यांचे मोठे बंधू राजा मोहिते, मेहुणे शंकर
इकडं काढा असं.
हम्म.
मोरे आणि सगळे हे बच्चे मंडळी या ठिकाणी आलेले
हम्म.
ये भारी. आई आई आई
खूपच त्याला
इकडं काढता ना काटे.
आहेत. आपण आज ह्या शेतामध्ये जे आलेले आहात, रोहन किचन का ट्रॅव्हल्स, आणि आपण जी शे या ठिकाणी जी शूटिंग घेत आहात ही शेती आमचे दादा शंकर मोरे हे खरोखर फार कष्टाळू आहेत.
ट्रॅव्हल
ते मुंबईमध्ये राहून नोकरी करून या गावच्या ठिकाणी ते शेती करत आहेत आणि त्यांना ह्या शेतीचं खूप आवड आणि प्रेम आहे या शेतीवर. ते जरी मुंबईला राहणारे असले तरी या गावी ते शेती करत आहेत आणि आज ही शेती त्यांनी प परिपूर्ण करून त्याची लागवड करून ही शेती परिपूर्ण झालेली आहे. ही भात शेती कापण्याच्या हंगामात आलेली आहे. या कापणीला आम्ही ह्या हंगामाला आम्ही कापणी म्हणतो. ही शेतकऱ्यांची कापणी आहे. हे भात कापून झाल्याच्या नंतर ह्याला अशा प्रकारे सुकवलं जातं. हे सुकवून त्याचे भारे बांधले जाते आणि भारे बांधल्याच्या नंतर त्याला त्या भाऱ्यांना ह्या आपल्यासमोर जी अशी ही एक प्रकारची उडवी, आम्ही ह्याला उडवी म्हणतो. ही उडवी अशा प्रकारे रचले जातात. त्याच्यामध्ये हे भारे जमा करून, ही भातं जमा करून, शेती जमा करून ह्याच्यामध्ये धान्य जमवले जातं आणि कालांतराने याची मळणी केली जाते. ही मळणी करून त्याचे जे धान्य असतं ते पोत्यामध्ये भरून घरी नेऊन ते भात चक्कीवर नेऊन भरलं जातं आणि नंतर त्याला भाताला भरडून त्याला जे म्हणतात ते तांदूळ, हे तांदूळ आपण मराठीमध्ये तांदूळ, हिंदीमध्ये राईस आणि इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये राईस, मराठीमध्ये तांदूळ आणि हिंदीमध्ये चावल असं या भाताला म्हटलं जातं. आणि ह्याचं उत्पन्न काढून ह्याच्यावरती आमच्या शेतकऱ्यांची उपजीविका होते. असे हे आमची शेतकरी मंजूर आपले काबाड कष्ट करतात आणि असे हे धान्य पिकवले जातं. हे धान्य सर्वीकडे उपलब्ध होतं. ह्याच्यावरती सर्वांना आपली गरजा भागविल्या जातात. त्याला ही अशी शेती म्हणतात. हा कोकणचा शेतीविषयक व्यवसाय आहे. मग ते गाणं टाक. कोणतं
काय सांगते गाणं?
शेतीचं गाणं ते सुनून मस्त टाकले, सुनून टाकेल शूटिंग हे गाणं तो टाकेल. दिसणार ना. हा, गेल्या वर्षी लक्षादा गाय हे भात आहे, ह्याच्यापासून ह्याला भात म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये भातकून ह्याला म्हटलं जातं. ह्याच्यामध्ये तांदूळ आहे आणि तो तांदूळ चक्कीवरती भरल्याच्या नंतर ह्याच्यातून तांदूळ निर्माण होतो. नाही, काय नाही होत. लोक बघतात शेती ते गाणं टाकणार, गाणं घालणार, बरोबर शूटिंग करणार, तो ते आपला कच्चे घेतो तो.
आता आपण दुसऱ्या गोठ्यामध्ये आलो इकडे. हा बघा, इकडे व्हाईट बेल आहे. ही गाय आहे आपली व्हाईट गाय.
ती भीते
कोण भीते नाही,
वाईट तेव्हा हात लावायला नाही.
काय नाही करत ना?
हम्म.
ही पण काय नाही करत.
नाही.
शिंगे बघा.
हम्म.
तिकडे ते ते काय लपले.
ते करते.
ह्यांना गरम होत नाही काय?
मळणी आहे. हे असं भात येतं, हे भात भरडलं जातं आणि भरडून याच्यामधून तांदूळ निर्माण केले जाते. तांदूळ याला चावल आणि राईस म्हटलं जातं.
मी ताकद तिकडे पडणार का नाही, तिथे उडी मारली. साप बघितला.
आणि हा आपला छोटा यूट्यूबर, तू मगाशी गाणं बोललेलास ना?
आ?
मगाशी गाणं बोललास ना तू? कोणतं
हा
दोन बोंबलांची जोडी.
बोल.
हा ती दोन बोंबलांची जोडी तव्यात वाजली, सासरा बसला पाठ सासू पडली.
तुला काय बोलायचं आहे? तुला काय बोलायचं आहे?
माझं
नांदाना बोलतो.
हां
एले एले पावसा बोल, चल. हा बोलतो.
बोल.
एले एले पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, एक एक सले माझे मुलगे भले, सर आली धावून मुलगे गेले वाहून.
बोल.
भू thank you thank you. बोल. लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हे बघ काय.
Thank you.
जर आपण खाली
तर आपण आता व्हिडिओला इकडे समाप्त करणार आहोत. आपण बऱ्यापैकी शेती कशी होते ते आपण पाहिले, दिलीप मामाने सगळं सांगितलेलं आहे. रेडे बघितलेले आहेत, गाय बघितलेले आहे, बैल बघितलेले आहे आणि निसर्ग असा परिसर इकडचा बघितलेला आहे. भात कापणी चालू पण झालेली आहे. तर आपण इकडे आता व्हिडिओला समाप्त करणार आहोत आणि आम्ही असं अजून करतो की तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आमच्या ह्या व्हिडिओतून भेटली असेल. तर आता आपण व्हिडिओला एंड करूया.
हाय गाईस, हा काय काय लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा.
नक्की करा. आणि तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तरच करा, ना आवडला असेल तर नका करू. आणि आमचा असाच प्रयत्न राहील की तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेत येत राहू.
आणि तिथे लटकायचं
आमचा खूप सारा प्रयत्न असतो आणि हे जे दहा मिनिटाचे व्हिडिओ जे असतात ते करण्यामागे बरीच मेहनत असते मित्रांनो.
लटकायचं दादाचे.
जर तुम्हाला वाटेल की सहजासहजी होतं तर असं नाही आहे, कारण ते शूट करण्यासाठी आम्हाला इकडून तिकडून फिरायला लागतं, भरपूर ठिकाणी जावं लागतं. अशी नॉलेज असलेली माणसं आम्हाला भेटणं खूप गरजेचं असतं, का ज्यांना बऱ्यापैकी खूप काही गोष्टी माहिती असतात, त्यांच्याकडून आम्ही काही शिकतो, काही सांगतो लोकांना, तुम्हाला दाखवतो. तरी आमचे असेच प्रयत्न राहतील पुढेसुद्धा आणि आजसुद्धा. तर आमच्या ह्या मेहनतीसाठी आणि आमच्या दिलीप मामासाठी आणि या दोन लिटल कंपनीसाठी प्लीज एक लाईक करा, एक शेअर करा, बस. Thank you. आणि हो, जय जवान जय किसान.
हा, जय जवान जय किसान.
बोला सगळ्यांनी एकत्र बोला,
बोल.
जय जवान जय.
जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान, वंदे मातरम.
मातरम.